हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या पाच ऑगस्ट वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे पुत्रदा एकादशी. एकादशी तिथी ही अतिशय चमत्कारिक अनुभव देणारी तिथी आहे आणि यंदा श्रावणातील पुत्रदा एकादशी आलेली आहे पाच ऑगस्टला. म्हणूनच तुम्हाला सुद्धा भगवान श्री हरिविष्णूंच्या पांडुरंगांच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर काही गोष्टी या एकादशीला नक्की करा. खास करून ज्यांना संतती प्राप्तीसाठी काही व्रत करायचं आहे किंवा जे अपत्य प्राप्तीसाठी प्रयत्न करतायत, बाळ व्हावं म्हणून प्रयत्न करतायत, त्यांनी त्यांनी तर या पुत्रदा एकादशीला अवश्य लाभ घ्यावा आणि हे व्रत करावं. आणि ज्यांना मुलं आहेत तर त्यांनी आपल्या मुलांच्या कल्याणासाठी या पुत्रदा एकादशीला काही गोष्टी अवश्य कराव्यात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अत्यंत प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे, तर त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर प्रत्येक एकादशीला भगवान श्री हरिविष्णूंचं पूजन आणि आराधना केली जाते, उपवास नामस्मरण केलं जातं. एकादशी तिथी ही भगवान श्री हरिविष्णूंची लाडकी मानली जाते. अनेक उपासक निरहेतुक सुद्धा दर महिन्याला येणाऱ्या एकादशीचं व्रत करतात. पण श्रावण महिन्यातील जी शुद्ध एकादशी आहे तिला पुत्रदा एकादशी म्हणून ओळखलं जातं, ती मात्र खास असते. वास्तविक पाहता पुत्रदा एकादशीचं व्रताचरण वर्षातनं दोनदा केलं जातं, म्हणजे श्रावणात येणारी एकादशी आणि दुसरी म्हणजे पौष महिन्यात येणारी. आपण बघणार आहोत की श्रावणात येणाऱ्या पुत्रदा एकादशीचं महत्त्व आणि त्या दिवशी काय करावं. सकाळची नित्यकर्म आटोपल्यानंतर व्रताचरणाला सुरुवात करावी आणि कुठल्याही व्रताची सुरुवात होत असते ती म्हणजे संकल्पाने. भगवान श्री हरिविष्णूंच्या पूजनाचा संकल्प करावा, श्री विष्णूंची चौरंगावर स्थापना करावी, श्री विष्णूंना आवाहन करावं. तुमच्याकडे छोटा बाळकृष्ण असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता, पांडुरंगाचा फोटो असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता. त्यानंतर पंचामृताने अभिषेक पांडुरंगाला किंवा श्री हरिविष्णूंना घालायचा आहे. नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि मुख्य अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षदा, तुळशीचं पान, त्याचप्रमाणे फुलं, फळं हे सगळं काही अर्पण करावं. धूपदीप नैवेद्य दाखवून श्री हरिविष्णूंची आरती करावी. पांडुरंगाची आरती म्हटलं तरीही चालेल. त्यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचं वाटप करावं. शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावे. विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही ऐकू सुद्धा शकता, म्हणजे श्रवण करू शकता. त्याचप्रमाणे यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला दान सुद्धा करायचं आहे.
तर पुत्रदा एकादशीचं व्रत आचरणाऱ्यांनी मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये. तसेच व्रताच्या दिवशी फलाहार घ्यावा, उपवास करावा. ज्यांना केवळ फलाहार करणं शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घ्यावा. कांदा लसूण अशा उग्र पदार्थांचं सेवन मात्र टाळावं. मुळात या एकादशीला पुत्रदा एकादशी का म्हटलं जातं, तर तुम्हाला पुत्रप्राप्ती करून देणारी ही एकादशी आहे म्हणून हिला पुत्रदा एकादशी असं म्हटलं जातं. तर या एकादशीच्या दिवशी व्रत केल्याने संततीचं सुख सुद्धा आपल्याला प्राप्त होतं, संतती आरोग्यवान आणि गुणवान होते. या संदर्भात एक कथा सुद्धा पुराणामध्ये येते. धर्मराज युधिष्ठिराला श्रीकृष्णानं सांगितलेलं की या एकादशीचं महत्त्व असं आहे की कांचीपुरीत महिष्मत नावाचा राजा होता, त्याला अपत्य होत नव्हतं. दुखी होऊन त्याने अरण्यात तप केलं आणि ऋषींनी त्याला श्रावण शुक्ल एकादशीचं व्रत करायला सांगितलं. त्याने हे व्रत मनापासून केलं आणि त्याला गुणवंत पुत्र हा प्राप्त झाला, अशी कथा आहे. पुराणामध्ये या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंचा मंत्राचा जप अवश्य करावा. वैज्ञानिक कारण पाहता या व्रतामुळे शरीर शुद्धी होते, मन स्थिर होतं, उपवासामुळे पचनतंत्राला विश्रांती मिळते आणि संततीचा विचार करत केलेली पूजा आणि प्रार्थना मनाला सकारात्मकतेकडे घेऊन जाते. आता या व्रताची सांगता कशी करावी, तर पहा, एकादशीच्या दिवशी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी उठून सकाळी स्नानाधिकारी आटोपली की एकादशीच्या व्रत सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा. यावेळी पुन्हा श्रीहरी विष्णूंची मनोभावे पूजा करावी आणि व्रताच्या यशस्वीतेसाठी श्रीहरी विष्णूंचे आभार मानावे. व्रत आचरण काळामध्ये कोणाबद्दलही अपशब्द बोलू नये, कुणाला शिव्याशाप देऊ नये, खोटं बोलू नये, पूजा करताना कोणाच्याही बाबतीत मनात ईर्ष्या आणू नये. तसेच व्रताचरण करताना अनावधानाने झालेल्या चुकांबद्दल देवाकडे क्षमा याचना करावी. ज्यांना पुत्रप्राप्ती हवी असेल त्यांनी पुत्रप्राप्तीची देवाकडे प्रार्थना सुद्धा करावी. आता संकल्प करायचा असेल तर संकल्प तुम्हाला करायचा आहे म्हणजे नक्की काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही या एकादशीच्या व्रताचा संकल्प कराल तेव्हा तुमचं नाव, तुमचं कुळ, गोत्र या सगळ्यांचा उल्लेख करत मी श्रद्धेने श्रावण पुत्रदा एकादशीचं व्रत करत आहे. भगवान श्री हरिविष्णूंची कृपा आपल्यावर होऊ दे आणि संतान सुख प्रदान होऊ दे, याप्रमाणे प्रार्थना करावी. यालाच म्हणतात संकल्प करणे. हा संकल्प तुम्ही हातामध्ये फूल, अक्षदा आणि पाणी घेऊन करू शकता. कुठल्याही व्रतासाठी संकल्प नक्की कसा करावा या संदर्भात एक सेपरेट व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की बघू शकता. त्यामध्ये संकल्प सोडून दाखवलेला आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मार्गदर्शक ठरेल. मग मंडळी, ज्यांना संतान प्राप्ती व्हावी आणि गुणी संतान हवी आहे तर आपल्या मुलांचं कल्याण व्हावं असं वाटत आहे त्यांनी या पुत्रदा एकादशीचा अवश्य लाभ घ्यावा आणि श्रावणात येणाऱ्या या एकादशीचं व्रत अवश्य करावं. त्याचबरोबर जाता जाता आणखीन एक श्रावणातल्या ज्या सगळ्या पूजा आहेत म्हणजे म्हणजे शिवाची पूजा असेल, जरा जीवतीचं पूजन असेल किंवा आदित्य राणूबाईची पूजा रविवारी केली जाते तर ती असेल, तर या सगळ्या पूजा विधींचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही ते नक्की पाहू शकता. तर पूजा तुम्हाला ही करायची आहे. त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा मी प्रयत्न नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयाचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला उद्याच्या दिवशी ह्या गोष्टी करायच्याच आहेत. आपल्या घरामध्ये जी स्त्री किंवा जी महिला आपल्या घरामध्ये सगळ्या गोष्टी म्हणजे सेवा, उपासना किंवा व्रत करेल तर त्या घरामध्ये कधीही काही कुठल्या गोष्टीची कमतरता भासणार नाही. त्याचबरोबर घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.